शहरातील हॉटेल सिटी पॅलेस येथे भीमशक्ती सामाजिक संघटना व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची परभणी विधानसभा मतदारसंघाची महत्त्वपूर्ण बैठक परभणीचे निरीक्षक महेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत तर आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सदर बैठक परभणीचे महापौर प्रतिनिधी रवींद्र सोनकांबळे यांनी आयोजित केली होती. रवींद्र सोनकांबळे हे भीमशक्तीचे प्रदेश सरचिटणीस असून परभणी विधानसभेसाठी त्यांनी पक्षनिरीक्षकाकडे मागणी केली आहे. यावेळी भीमशक्तीचे प्रदेश उपाध्यक्ष विजयकुमार सुखदेव, विभागीय उपाध्यक्ष प्रल्हाद अवचार, मराठवाडा महासचिव प्राध्यापक प्रवीण कनकुटे, जिल्हाध्यक्ष सतीश भिसे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, बाळासाहेब देशमुख, सुहास पंडित, सिद्धार्थ भराळे, संतोष सावंत, आशाताई मालसमिंदरसह आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यकर कार्यकर्त्यांकडून माजी महापौर प्रतिनिधी तथा प्रदेश सरचिटणीस रवींद्र सोनकांबळे यांना परभणी विधानसभेची उमेदवारी देण्याची मागणी करण्यात आली.
देखिए, पार्टी में हर व्यक्ति को चुनाव लड़ने का अधिकार है और उन्होंने जो अपनी इच्छा जाहिर की है वो पार्टी के सामने हम रखेंगे. आप सभी को मालूम है कि हम गठबंधन में हैं, तो जो भी पार्टी आला कमान इस पे निर्णय लेगी उसको हम हमारी तरफ से पूर्ण रूप से वहाँ पे आला कमान के पास पहुँचाने का प्रयास करेंगे. हमारे जिला अध्यक्ष यहाँ बैठे हैं, इनका भी यहाँ से जाएगा, क्योंकि जो भी डिस्ट्रिक्ट की जो सीटों के लिए जो जाता है उसमें हमारे ज़िले के अध्यक्ष का भी प्रस्ताव जाता है. तो हम बैठेंगे, बात करेंगे. निश्चित रूप से अगर गठबंधन में हमारी ये सीट हमारे पास आती है तो हम रविंद्र जी के लिए निश्चित रूप से सोचेंगे, क्योंकि ऊर्जावान नेता है और साहब का आशीर्वाद से जिस तरीके से समाज उनके साथ है, सभी समाज साथ है, तो हम कोशिश करेंगे कि उनको टिकट मिले. पर मैं ये भी साथ में कहना चाहता हूँ कि ये जो निर्णय है ये हमारे आला कमान का है, क्योंकि हम गठबंधन में हैं, इसलिए इससे ज़्यादा मैं आपको कोई भी कहने के लिए अधिकृत नहीं हूँ.
रवींद्र सोनकांबळेंनी मागितलेली आहे. आता हा सगळा प्रस्ताव या ठिकाणी गेलेला आहे. बरेचसे लोकांनी उमेदवारी मागितलेली आहे. एक महापौर राहिलेले तरुण व्यक्ती आहे, समाजामध्ये चांगलं वजन आहे, त्यामुळं त्यांची मागणी रास्त आहे. जे काही आता आघाडीमध्ये जे काही निर्णय होईल त्याला आम्ही सगळेच बंधनकारक आहोत.
परभणीचे महापौर सुद्धा राहिलेले आहे, आपल्याला अनुभव सुद्धा आहे. आपल्याला जर संधी मिळाली तर अशी चर्चा आहे की परभणीचा विकास आपण करू शकतो.
नाही, कसं आहे की आम्ही मागच्या अ, पाच वर्षापासून काँग्रेस पक्षाची परभणी महापालिका असल्यामुळे आदरणीय वरपुडकर साहेबांच्या नेतृत्वात आम्ही परभणीचा सर्वांगीण विकास केलेला आहे. परंतु भाजपची जी सरकार या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आल्यानंतर आम्ही जे शंभर कोटी रुपयाचा निधी आणला होता, त्या निधीला स्थगिती देण्याचं काम ह्या सध्याच्या सरकारनं केल्यामुळं परभणीचे काय अंतर्गत रस्ते त्यांची दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे. परंतु तो निधी आम्ही या ठिकाणी आणून मंजूर करून घेतलेला आहे. सध्या वांगी रोडचं काम सुरू आहे, दर्गा रोडचं काम सुरू आहे, जुना पेडगाव रोडचं काम सुरू आहे. हे कामं सुरू आहेत आणि हे आमच्या महापालिकेचे कामं असल्यामुळे ह्याचा श्रेय कोणी घेऊ नये. आणि परभणीमध्ये अ, वरपुडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काँग्रेसचं काम सुरू आहे आणि परभणीची विधानसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर या सर्व विकासाच्या कामावरच आम्ही मतं मागणार आहोत. आणि आम्हाला संधी मिळाल्यानंतर, परभणीचे आमदार आम्ही झाल्यानंतर परभणीचा ज्या पद्धतीनं आतापर्यंत विकास झाला नाही त्याच्या दहापट विकास करण्याची आमच्या सर्व या सहकाऱ्यांची इच्छा असल्यामुळे ते मी निश्चितच पूर्ण करण्यासाठी सर्वांना आश्वासित करतो.